त्या जखमीवर लावायला लागेल त्याला, ते सूज वसराय पाहिजे मुळात त्याची, मग काय अडचण नाही येणार. केलीत ना त्यामुळे ना त्यांना खाली पण पाडता येत नाही जास्त, आणि चांगली खाते आता. आणि ते जाऊन लय घाण करायची, आणि हा पण चांगला खातोय आता. चल चल. एक 6 वाजले आत्ता. मी आता जस्ट गोट्यावर आलो आणि ना याला आहे ना इथं मक्याची कुट्टी आणलीत आणि पाणी पाजले आणला त्यांना. आता मी एकच टाइम पाणी पाजतोय नाही का. नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमच्या एका नवीन व्हिडिओमध्ये. आता आहे ना साधारण एक 10:30 वाजल्यात. जस्ट मी आता गोट्यावर आलो, कारण आपल्याला बाहेर जाता थोडं आईला घेऊन आमच्या तर सोडवायचं आमच्या मामाची इथं. म्हणलं तेवढं एक चक्कर मारू गोठ्यावर. यांना ना मका टाकून दिली ती मी सगळ्या दोघांना सकाळीच. आणि आपल्या खून हे निंबू खातं हे दावणी अशी दावण केलीत ना त्यामुळे ना त्यांना खाली पण पाडता येत नाही जास्त, आणि चांगली खाते आता. आणि ते दावणी लय घाण करायची, आणि हा पण चांगला खातोय आता. मग आजपासून याला म्हणलं आहे ना आपल्या खुन्नसला आहे ना दूध चालू करू म्हणलं, 1-1 लिटर पाजू त्याला पहिलं आणि बघू काय होतंय. त्याला पचला ना मग अजून वाढू, अदरवाईज आपण 1-1 लिटर एक 10-12 दिवस कंटिन्यू ठेवू 2 आठवडे, आणि नंतर परत वाढू. नंतर मग सकाळ संध्याकाळ 1-1 लिटर दूध पाजायचं त्याला आता. चल चल चल. दूध पाजायचं ट्राय केला मी दोघांना, पण ह्यांनी पण ना तोंड लावलं आणि ह्यांनी पण ना लावलं तोंड, अजिबात पेली नाही. मला वाटलं पिते पिन राव चांगला, म्हणून 1 लिटर घेऊन आलतो यांना, मग ते बाहेर फेकून द्यायला लागलं मग रोडवर. ए तिने तर तोंडच फक्त बुडवलं, बाकी पण नाही पिली. त्याच्यानंतर आहे ना पायाला लागलंय ना जखम जरा आहे ना भरत नाही लवकर लवकरही. स्प्रे दिला डॉक्टरांनी, पण तो मारून पण देत नाही स्प्रे. आता हे मॅक्स मलम लावून त्याला थोडा वेळ, हे मॅक्स मलमनी चोळलं ना ते माशा नाही बसणार कमीत कमी, आणि जखम भरून निघते. आणि हे मॅक्स मलमनी आवडापेक्षा आहे ना आपल्या ना देव फाट्यावर ना चिंचोली बिंचोली मार्ग इथून लवकर जाते माहिती आहे का. एवढा रोड व्हायला पाहिजे असे मोकळे मोकळे, एवढा रोड आहे वाटत आवडतला आहे ना आपला, तरी पण गर्दी होती ते.
तरी पण
इकडून लवकर येते रे, फक्त चिंचोली बिंचोली मार्ग वेळ लागतो यायला, सिंगल रोड आहे.
आणि गतिरोधक लय तिथं.
तेवढाच वेळ आहे फक्त. ते पण ट्रॅफिक नसले काय वाटत नाही. अरे आता लवकर तर त्याच लवकर पाटक्यात हे 5 मिनिटं शकते बघते चौकात जातो आपण.
हम्म.
विहिरी बिहिरी चांगली वावरू.
ठीक आहे तो बॅग ते नारळ आहे ना त्यात.
हा. हा. कपडे.
इथं आपल्या ना एक गाळा घेतला आपण. इथं आपल्याला एक नवीन व्यवसाय करायचा आहे. व्यवसायासाठी आपण आहे ना मुळात आपल्याला एक हॉटेल टाकायचं इथं. त्यासाठी आपण एक पूर्ण कंस्ट्रक्शन चालू आहे. या साईडने बांधकाम करायचं आणि पुढं काउंटर करायचं चांगला मोठा. इथं आपल्याला इथं काउंटर करायसाठी आपल्याला माल आणलेला आहे, मटेरियल आणलेलं आहे आणि आपलं गोट्यातलं काम केलं तो भैया इथं, त्यालाच दिलंय सगळं करायला. भैया वो मार्बल आएगा ना तो लग कर के लो पूरा आज, तो कल वो अपना गोटे का वो बचा हुआ कर लेंगे. हाँ चला संतोष शेठ.
2000 years later.
एक 6 वाजले आत्ता. मी आता जस्ट गोट्यावर आलो आणि नाही याला आहे ना इथं मक्याची कुट्टी आणलीत आणि पाणी पाजले आणला त्यांना. आता मी एकच टाइम पाणी पाजतोय नाही का. आता ही दावण करायला आपल्याला उद्या येणार आहे मिस्त्री. पण प्रॉब्लेम असा आहे की आपल्या टाकीत पाणी नाही. आता आम्हाला जरा कष्ट होणार आहे उद्या. उद्या काय करता, एक छोटा ते ऋषीचा त्यात बॅरल भरून आणायचा आपला मोठा 200 लिटरचा आणि मग ते इथं आणून टाकायला लागेल पाणी. मग घरी येऊन ते गाडीत भरायचा, टाकायचा आणि गाडी माघारी व्यवस्थित आणायची आणि ते लावायची आणि पाणी उतरून घ्यायचं. मग असं करावं लागेल. आता एवढं शेण जाडून पण उचलायचं राव. आणि हे कालचं राहिलं असंच, ते पण नाही उचललं मी अजून. हे पण असंच राहिलं इकडलं. या दोघांना तर खायला टाकून देतो फटक्यात. मग हे.
ते सगळे आतापर्यंतचे कामं उरकली, यांना मका टाकून दिली आणि दोघांना फक्त आता यांना दूर करावं लागन, कारण की इथं गाठ आहे ना, आणि 7 नंतर पण तसे पण मच्छर माशाला येतात, त्याच्यामुळे दूर करून टाकू पहिला. आपल्याकडे लाकडं भरपूर शिल्लक आहे अजून इथं, आणि ते लाकडाचं डबड कुठं आपलं जाळायचं राव, ते बाहेर ठेवले पोरांनी. पैसे दूर करतोय आम्ही आता. हे लाकडं इथं आहे.
2,000 years later.
जवळपास आता आहे ना 9:30 वाजल्यात. मी 6:30ला गोठ्यातून गेलतो घरी, परत आलो जेवण बिवण करून. आणि आपल्या ते खुन्नस आहे ना, ही पायाची जखम आहे, ती जखम आहे ना त्याला बरंच नाही होत राव. डॉक्टरनी मला एक मलम सांगितलं आहे, त्या जखमीवर लावायला लागेल त्याला, ते सूज वसराय पाहिजे मुळात त्याची, मग काय अडचण नाही येणार. आता काय एवढं काय पावसाचा दिवस पण पाऊसच पडत नाही आता सध्या. मग पाऊस पहिल्या पहिल्यातल्या जोरात पडला, आता काहीच पाऊस नाही. आता हे ना इथं एक नेट लावायला लागणार आहे मला तरी, नंतर इथं पॅक करून नेटनी ही बाजू एक संध्याकाळची काय त्यांना आहे ना, आता उद्याच बाहेर नेतो डायरेक्ट. आता बाहेर बांधायची गरज नाही, पहिले दावून उद्या तयार करून टाकू. उद्या होतं बॅरलनी पाणी व्हायला लागणार आपल्याला, उद्या आता कष्ट होणार लय पण. ठीक. कुठे गेलाय अ भाऊ? हा मलम आहे गोका कंपनीचा स्वेल नील. ते बोका सांगितलं, गोका सांगितलं, मला लक्षातच नाही. हो, त्याच्या पायाला आहे ना हा मलम चोळायचा आपल्याला. आता मेडिकल आणलेला. हो, इथं जखमवर एक साईडने पूर्ण चोळायला लागला का गोट्याला. अरे इकडे रे, हात लावून. बापरे.
कुठे लावायचे ते?